हाय हॅलो, आम्ही आलो आहे आज नदीला. हे बघा, हे बघा, हे बघा, किती सुंदर नजारा आहे बघा. हे बघा अंशू, अंशू बघा कसा करतोय. अंशू पडशील बघ. नाच अंशू नाच. काय होतंय?
वरती घेऊ का थोडी?
हे बघा अंशू, जा खाली मागे जा. हे बघा पाणी बघा. हे बघा इकडे शेती आहे.
येतात का मम्मा?
हे बघा इकडे. हा कुठे झालं? जा की. करतो का आंघोळ? हा हा करतो.
आंघोळ
जा, आंघोळ नाही करायची, आंघोळ नाही करायची, फक्त थांबायचं. इकडे बघ, तिथं नको, दगडावर नको, दगडावर पडशील.
शेवाळ आहे, आतमध्ये जाऊ नको.
कपडे धुवायला आले, कपडे. जॅकेट भिजवायचं नाही.
पडतंय आता पाणी.
हळूहळू ये, पडशील. हे बघ किती छान आहे. हे बघा अंशू कसा घेतलाय टोपी बघा.
मी ही वाली घेऊ मी.
हा घे.
तुझी वरनं तू काय घालणार?
वाहू.